नमस्कार मित्रांनो, गुन्हेगारीच्या दुनियामध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. लाडक्या 6 वर्षाच्या लेकीला इडली आणली आणि काही वेळातच तिचा गळा दाबून तिची हत्या केली आणि हत्यानंतर पित्याने सुद्धा गळफास घेऊन घेतली आत्महत्या. मित्रांनो, माणुसकीला सुद्धा काळीमा फासणारी घटना या ठिकाणी घडली आहे. ही घटना लातूर शहरात घडली आहे. आपल्या 6 वर्षाच्या मुलीला मारून टाकलं आणि स्वतःही आत्महत्या केली. त्याचं कारण होतं कर्जबाजारी. मित्रांनो, जीवनामध्ये कर्ज कधी करू नये असं जुने लोक, जुने जाणते जाणकार म्हणत असायचे. आपल्याला पेलवल असंच कर्ज आपण काढावे, जेणेकरून अशी वेळच येणार नाही. मित्रांनो, कर्ज काढताना अत्यंत विचारपूर्वक काढला पाहिजे, नाहीतर फेडायची वेळ आल्यानंतर मानसिक त्रास होऊन संसार उद्ध्वस्त होऊन अशी वेळ येत असते. त्यामुळे सावधान, खबरदार. ही घटना लातूर शहरामध्ये बुधवारी 20 मार्च रोजी घडली आणि लातूर शहरात खळबळ उडून गेली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की या ठिकाणी असलेला अभय लक्ष्मी निवास भुतडा हा लातूर शहरामध्ये राहत असतो. लातूर शहरामधील कोरे गार्डन परिसरामध्ये तो राहत आहे, आता होता, परंतु 20 मार्च रोजी तो बुधवारी आपल्या मुलीला इडली सांबार आणायला गेला. इडली आणून दिल्यानंतर तिचा गळा दाबला आणि त्याच्यानंतर त्यांनी स्वतः आत्महत्या केली. यामुळे लातूर शहर हादरलेच. कर्ज बाजारीपणा, आर्थिक चणचण आणि घरगुती वादातून त्यांनी आत्महत्या केली असं प्रथमदर्शनी या ठिकाणी दिसत आहे. भुतडा हे कोरे गार्डनमध्ये भाड्याने राहत होते. त्यांची 6 वर्षाची मुलगी आणि पत्नी सुनया हे असे तिघ जण राहत होते. पत्नी सुनया आपल्या मुलीला घेऊन ती आपल्या सासरी गेली होती, आपल्या माहेरी गेली होती. माहेर आणि सासर तिचं जवळच होतं. त्यानंतर त्यांच्यामध्ये वाद असल्यामुळे ती आपल्या आई वडिलांच्या घरी अर्थात माहेरी गेली होती. परंतु बुधवारी 20 मार्च रोजी अभय या ठिकाणी त्यांच्या घरी आला आणि मुलीला शाळेत सोडतो म्हणून तिला घेऊन गेला. तिला इडली सांबार घेतली आणि काही वेळानंतर पुन्हा शाळेत गेला. शाळेत गेल्यानंतर मुलीला घेऊन घरी आला. स्वतःच्या घरी आल्यानंतर ज्या ठिकाणी भाड्याने राहत असतो त्या कोरे गार्डनमध्ये आला. आल्यानंतर मुलीचा गळा दाबून गळा आवळून तिची हत्या केली. त्यानंतर त्यांनी सुद्धा स्वतः आत्महत्या केली आहे. गळफास घेऊन त्यांनी आत्महत्या केली. त्यानंतर अभयचा सासरा यांनी फोन लावला, फोन अभय उचलत नाही. काय भानगड आहे? अभय फोन उचलत नाही. अभयची पत्नी सुनयने सुद्धा फोन लावले, फोन अभय उचलत नाही. बराचसा वेळ झाल्यानंतर अभयचे सासरे अभयच्या घरी गेले, दरवाजा वाजवला, परंतु दरवाजाही उघडला गेला नाही. त्यानंतर अनेक वेळा दरवाजा वाजून सुद्धा दरवाजा उघडला जात नाही. त्यानंतर त्यांच्या डोक्यात वेगळेच विचार यायला लागले आणि काही थोड्या वेळानंतर तो दरवाजा तोडून पाहिला तर अत्यंत दुर्दैवी अशी घटना त्यांच्या डोळ्यासमोर आली. त्यांची नात, तिचा मृतदेह आणि जावई यांची आत्महत्या केलेला मृतदेह पाहून त्यांच्या डोळ्यात अश्रू आले आणि हादरून गेले. या घटनेमुळे संपूर्ण लातूर शहर हादरून गेलेले आहे. अशी ही घटना या ठिकाणी घडली आहे. त्यामुळे कर्जबाजारी होऊ नये. कर्ज काढताना सुद्धा सावधान, खबरदार. आजच्या या चर्चेमध्ये इथंच थांबतो. धन्यवाद.